हवामानाचा कापणीवर परिणाम, बदलत्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावे? हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामानातील बदलामुळे शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर परिणाम होतो. विशेषतः कापणीच्या प्रक्रियेवर आज आपण चर्चा करणार आहोत. हवामानाचा कापणीच्या तंत्रावर कसा परिणाम होतो आणि शेतकऱ्यांनी या बदलत्या परिस्थितीमध्ये कशी जुळवून घ्यायला पाहिजे. बदलत्या हवामानामुळे पिकाची कापणी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने न केल्यास नुकसान होऊ शकते. त्यामुळे हवामानाचा अंदाज कसा लावावा आणि त्यानुसार कापणीची योजना कशी आखावी हे आपण पाहूया. हवामानाचा कापणीवर थेट परिणाम. अतिवृष्टीचा परिणाम. अतिवृष्टीमुळे पीक ओलसर होतात, ज्यामुळे कापणी करणे कठीण होते. ओलसर पीक साठवताना खराब होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कापणीपूर्वी पीक सुकवण्यासाठी काही दिवस थांबावे. अतिउष्णता आणि दुष्काळ. अतिउष्णतेमुळे पीक लवकर कोरडी पडतात, त्यामुळे कापणी वेळेआधीच करावी लागते. यामुळे पिकाची गुणवत्ता कमी होऊ शकते. दुष्काळी परिस्थितीत पिकं योग्य वेळेत काढून साठवणे महत्त्वाचे ठरते. थंड वारे आणि गारपीट. थंडीमुळे पिके पूर्णपणे वाढण्याआधीच कडक होऊ शकतात आणि गारपिटीमुळे पिकाचे नुकसान होऊ शकते. अशा हवामानात शेतकऱ्यांनी यंत्रसामुग्रीचा वापर करून जलद कापणी करणे आवश्यक ठरते. हवामानाचा अंदाज आणि कापणीची योजना. हवामानाचा अंदाज. हवामान खात्याचे अपडेट्स आणि भविष्यवाणी पाहून शेतकऱ्यांनी कापणीची वेळ ठरवावी. मोबाईल ॲप्स आणि स्थानिक हवामान केंद्राची मदत घेऊन हवामानाचा अचूक अंदाज घेता येतो. जलद कापणी तंत्राचा वापर. हवामान बदलत असल्यास शेतकऱ्यांनी आधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर करून जलद कापणी करणे महत्त्वाचे ठरते. यामुळे हवामानामुळे होणारे नुकसानही कमी होऊ शकते. पिकांची वेळेवर कापणी. पिकं वेळेत कापली गेली नाहीत तर त्यांचे नुकसान होण्याची शक्यता वाढते. हवामानाचा अंदाज घेऊन कापणी योग्य वेळी करावी. यासाठी शेतकऱ्यांनी हवामान बदलाशी जुळवून घेत योजना आखली पाहिजे.
हवामान बदलांशी जुळवून घेण्याचे उपाय. पाण्याचे योग्य व्यवस्थापन. पाऊस कमी पडल्यास पाणी साठण्याची आणि तंत्रज्ञान वापर करून योग्य पीक वेळेत सिंचित करण्याची आवश्यकता आहे. पिके जास्त पावसाने ओलसर झाली असतील तर त्यांना सुकवण्यासाठी योग्य तंत्राचा वापर करावा. सुधारित बी बियाणे. हवामानाच्या बदलांशी जुळवून घेण्यासाठी सुधारित आणि जलद वाढणाऱ्या पिकांच्या जातींचा वापर करावा. हवामान बदलामुळे होणारे नुकसान कमी करण्यासाठी ही पिके उपयुक्त ठरू शकतात. काढणी तंत्राची सुधारणा. शेतकऱ्यांनी आधुनिक काढणी तंत्राचा वापर केला पाहिजे, जेणेकरून कमी वेळात आणि कमी श्रमात कापणी शक्य होईल. विशेषतः अनपेक्षित हवामान परिस्थितीशी जलद आणि प्रभावी कापणी महत्त्वाची ठरते. शेतकरी मित्रांनो, हवामान बदलाचा परिणाम कापणीवर होतोच, पण योग्य नियोजन आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने आपण त्यांना सामोरे जाऊ शकतो. हवामानाचा अंदाज घेऊन आणि आधुनिक तंत्राचा वापर करून आपण पिकांचे नुकसान टाळू शकतो आणि उत्पादन वाढवू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे हवामानामुळे कापणीचे अनुभव काय आहेत, कमेंटमध्ये नक्की सांगा.